नमस्कार, लोकात्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड तालुका खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळाची बिनविरोध निवड, सहकार क्षेत्रात समाधानाचा माहोल. अंबड तालुक्यात खरेदी विक्री संघ मर्यादित अंबड येथे यंदाच्या संचालक मंडळाची निवडणूक पूर्णपणे बिनविरोध पार पडली. निवडणूक प्रक्रिया सुरळीत व निर्विघ्न पार पडल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था समिती निवडणूक नियम 2014 मधील नियम 32 नुसार संपूर्ण प्रक्रिया राबवण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी संजय श्रीरंगराव भोईटे यांनी सांगितले की संबंधित मतदारसंघात उपलब्ध प्रत्येक जागेसाठी प्रत्येक एक उमेदवारी अर्ज प्राप्त झाल्याने कोणतीही स्पर्धा निर्माण झाली नाही. त्यामुळे नियमानुसार सर्व उमेदवारांना बिनविरोध निवडून आल्याचे प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितले की उमेदवारांची नावे वगैरे त्यांच्या मतदारसंघासमोर व्यवस्थित नोंदवण्यात आली असून त्यांच्या विरुद्ध कोणतीही हरकत प्राप्त न झाल्याचे संपूर्ण निवड प्रक्रिया शांततेत व पारदर्शकपणे पार पडली. या बिनविरोध निवडीमुळे संघाच्या नव्या कार्यकारिणीचा कार्यकाळ सुरू होणार असून स्थानिक सहकार क्षेत्रात ऐक्य, समाधान, सकारात्मकचे वातावरण निर्माण झाले आहे. सहकार क्षेत्रात सर्वांनी एकमताने दिलेल्या पाठिंब्याचे उदाहरण असल्याचे मत स्थानिक पातळीवर व्यक्त केले जात आहे.
सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित अंबड या संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक आज रोजी अविरोध निवडणूक झालेली आहे. एकूण 17 जागेसाठी 17 अर्ज होते, त्यामुळं E9 नमुन्यामध्ये अविरोध निवडणुकीचा निकाल घोषित केलेला आहे.
सर, आपलं नाव?
माझं नाव संजय भोईटे, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था अंबड, तसेच अंबड तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी काम पाहिलेलं आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकात्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.